एवढं कोंबड्या खातात ते. पैसे खाल्लं, जमीन खाल्ले, कोंबड्या खाल्ल्या, सगळं खाल्लं. लुटून लुटून कुठं ठेवलं काहीच सापडलं नाही, काय शिल्लक ठेवलंच नाही. ना चौकातली जागा ठेवली, ना बाजूची जागा ठेवली, ना खिशातलं पैसे ठेवलं, ना बँकेतलं पैसे ठेवलं, ना सुमित्रा पतसंस्थेत काय ठेवलं. विजय पतसंस्था कुठे गेली माहिती नाही. सूतगिरणीचं काय झालं त्याचा तपास नाही. आणि शिवकृपा कुक्कुटपालन कुठे गेलं? एवढं कोंबड्या खातात ते. पैसे खाल्लं, जमीन खाल्ले, कोंबड्या खाल्ल्या, सगळं खाल्लं. लुटून लुटून कुठं ठेवलं काहीच सापडलं नाही, काय शिल्लक ठेवलंच नाही. ना चौकातली जागा ठेवली, ना बाजूची जागा ठेवली, ना खिशातलं पैसे ठेवलं, ना बँकेतलं पैसे ठेवलं, ना सुमित्रा पतसंस्थेत काय ठेवलं. विजय पतसंस्था कुठे गेली माहिती नाही. सूतगिरणीचं काय झालं त्याचा तपास नाही. आणि शिवकृपा कुक्कुटपालन कुठे गेलं? एवढं कोंबड्या खातात ते. पैसे खाल्लं, जमीन खाल्ले, कोंबड्या खाल्ल्या, सगळं खाल्लं.